धोत्रीत वैष्णवी साडी सेंटरला लागली आग, 10 लाखांचे झाले नुकसान. धोत्री गावातील वैष्णवी साडी सेंटरला आज गुरुवारी पहाटेच्या सुमारास अचानकपणे आग लागली. या आगीत दुकानातील नवीन विक्रीसाठी आलेले कपडे जळून खाक झाले असून या साडी सेंटरचे मालकीन असलेल्या राणी विजयकुमार भटकर या येथेच आशा वर्कर म्हणून काम करतात. त्यांचेही कागदपत्रे, महत्त्वाच्या फायली तसेच ड्रॉवरमध्ये असलेली रोख रक्कम देखील जळून खाक झाली आहे. अंदाजे 9 ते 10 लाख रुपयाचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. येथील सरपंच संजय पाटील यांनीही या घटनेतील नुकसानीबाबत हळहळ व्यक्त केली. या घटनेची वळसंग पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.
नमस्कार, माझे नाव राणी विजयकुमार वटकर आहे. मी घरात आम्ही दोन दोन लेकरं आणि मी नवरा बायको चार चौघं राहतो. संध्याकाळी रात्रीच्या 3च्या सुमारात मला आमच्या दिराने कॉल केले, अचानक असं दुकानाला आग लागली राणी आणि तू लवकर ये म्हणले. घरी माझे मिस्टर नव्हते, कामाला गेलते. दोन, एक मुलगा आणि एक मुलगी आणि मी, आम्ही तिघंच होतो घरी. लगेच मुलगा म्हणला, चल मम्मी, दुकानाला आग लागले म्हणून लगेच गाडीवर बसून लगेच मला दुकाने स्थळी आणला. तोपर्यंत सगळं पूर्ण जाऊन असं खाक झालं. सगळ्या गल्लीतले लोक, आमचे धीरा वगैरे सगळेजण ते सगळं काढण्याचा प्रयत्न केले, तरी पण ते काढता येत नव्हतं. आग भरपूर होतं मधी. कमीत कमी माझं 9 ते 10 लाखापर्यंत माल होतं मधी. पण तरी पण गावातले लोक एक 4-5 पोरं येऊन सगळं ते पत्रे वगैरे काढून सगळं विझवण्याचा प्रयत्न केले. दुकानच्या बाजूला एक विहीर होतं, तिथं मोटर वगैरे सोडून त्यांनी पाईपानं पाणी मारण्याचा प्रयत्न करून ते सगळं पूर्ण आग विझवण्यात आलं. तरी पण मला हे हे झालेलं मला खूप वाईट वाटतं सर. मी खूप कष्टाने केलं ते सगळे हे. असं व्हायला नाही पाहिजे होतं, एवढंच म्हणायचं आहे मला.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी काय सर, मी खूप कष्टाने कमवले होते, असं व्हायला नाही पाहिजे होतं. ते कोण गेलं ते पण माहीत नाही. शॉर्ट सर्किट तर होऊ शकत नाही सर. ते सगळं आम्ही तसं बंदिस्त केलतो. ते आम्ही कुणाचं नाव घेऊ पण शकत नाही. गाव लेवलला राहतो आम्ही, कुणाचं राहतात पण नको, कुणाचं नाव पण घेत नाही. आता ते कसं झालं मला पण काय माहीत नाही. आता काय शासनाकडून तुमच्याकडून काय भेटते बघा, तेवढं तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, तेवढंच मी बोलू इच्छिते सर.
तुम्ही दुकान किती दिवसापासून चालतं तुमचं हे?
कमीत कमी 10 ते 12 वर्षापासून माझं दुकान आहे सर. आधी छोटं होतं, हे पुढचं रोड झाल्यामुळं ते माझं दुकान खाली पडलं. पावसाचं पाणी मध्ये शिरून त्यावेळेस पण माझं 70-80 हजार नुकसान झालं. मग नंतर ना गावातले म्हणले ते नैसर्गिक आत आहे, ते काय तू जीवाला लावून घेऊ नको. तरी पण आमचे सासरे, धीर, नवरा वगैरे थोडे पैसे वगैरे देऊन आम्ही सगळं दुकान बांधकाम केलं सर. करून पण सामान्य झालं नाही. गावच्या यात्रेच्या पुढे आम्ही दुकान बांधकाम केलं, लाख 1.5 लाख रुपये खर्च करून. परत नंतर आम्ही 4-5 कपाट, एकूण एक कपाटापासून ते माझे 12 कपाट आहेत सध्या दुकानात. माझं खूप मोठं दुकान आहे सर. धोत्री गावातच मोठं दुकान आहे सर. सगळे बाकी छोटे छोटे दुकान आहेत सगळे. आणि माझा गिराक एवढं छान बसते सर. पूर्ण आपले कारखान्याचे, परत ते शोलाचे सगळे मुलं सर माझ्याकडे अंडरवेटसाठी बनेने सगळं सर मी A to Z वस्तू इथं ठेवलेलं आहे सर.
आम्ही इथे येऊन चौकशी केली असता तुम्ही आशा वर्कर आहात म्हणून बी माहिती मिळाली आहे.
हो सर, हे लागून पण एक वर्ष झालं सर, ते पण करते सर मी काम.
आणि तुमची काही आशा वर्करची काही फायली आणि कागदपत्रे बी होती म्हणून असं समजलं.
पूर्ण पूर्ण सर, मी आता हे दुकान मजबूत झाले म्हणून सर पूर्ण कागदपत्र सर, दुकानचं शॉपेज लायसन आहे सर, माझे वैयक्तिक सगळे बचत गटाचे कागदपत्र आहेत, आशाचे सगळे जे कागदपत्र सगळे मी दुकान चांगले झाले सर. एक महिना झाला सर, मी ग्रामसंघाचं कमीत कमी 60,000 रुपये वस्तू आणले सर, कपाट आणले, टेबल आणले, 6 खुर्च्या आहेत, ते सगळं पावत्या आहेत माझ्याकडे, बिल आहे सर, सगळं आतमध्ये होतं सर, ते सगळं ते सुद्धा जाऊन गेले सर. एक वस्तू पण माझ्याकडे शिल्लक नाही सर. असं बघावं म्हणजे एखादं सुई तुकडा पण तिथे भेटणार नाही सर तुम्हाला, तेवढं सगळं तुटून गेलं सर सगळं.
आता मागणी का तुमची?
मागणी सर तुमच्याकडून काय म्हणजे आता तुम्ही समजून काय द्यायचं ते द्या सर, कमीत कमी माझ्या 10-12 लाखाच्या पुढंच आहे सर. तुम्ही काय माझं.